कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील मुस्लिम एज्युकेशन सोसायटी सैतवडे संचलित दि मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडे मुलींचा संघ डॉज बॉल स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर खेळून आलेल्या आणि त्यातील चार विद्यार्थिनींचे राष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या दि मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडे संघाचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर जोरदार स्वागत करण्यात आलं आहे. या स्वागतासाठी मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष तौफिक चिकटे, सचिव रुमान पारेख, सदस्य अजिज वागले, तसेच मुख्याध्यापक श्री विलास कोळेकर, श्री राजेश जाधव, सागर पवार, पत्रकार जमीर खलपे आदी उपस्थित होते. संघाने केलेल्या कामगिरीसाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक विलास कोळेकर यांनी सत्काराबद्दल समाधान व्यक्त केले आणि ग्रामीण भागातील मुली शिक्षण आणि खेळांमध्ये कुठेही कमी पडत नाही हे दिसून आल्याचं म्हणाले.
आज या ठिकाणी मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दि मॉडेल इंग्लिश स्कूलच्या आमच्या प्रशालेच्या विद्यार्थिनी जळगाववरून आता नुकताच या ठिकाणी अ, कोकण रेल्वे स्थानकावरती त्यांचं आगमन झालेलं आहे आणि संस्थेच्या वतीनं संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांचं स्वागतासाठी खास या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे इतका ग्रामीण भाग असताना ग्रामीण भागातून या मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलेलं आहे. मुली कुठं शिकतात त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने शिकतात त्याला खूप महत्त्व आहे आणि परिस्थिती ही ज्याला काही निर्माण करायचं आहे ते या परिस्थितीवरती मात कशा पद्धतीने करता येऊ शकेल याचं अतिशय ज्वलंत उदाहरण म्हणून दि मॉडेल इंग्लिश स्कूलच्या मुलींचं उदाहरण घ्यावं लागेल. अतिशय अ, कमी साधनं असताना, कमी संसाधनं असताना, अ, प्रशिक्षक नसताना देखील आमच्या प्रशालेच्या क्रीडा शिक्षिका अ, जाधव मॅडम यांनी अविरत परिश्रम करून आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन या ठिकाणी आज हा संघ आमच्या ज जळगाव येथे त्या या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राज्यस्तरावरती अतिशय दैदिप्यमान कामगिरी करून या प्रशालेतल्या या संघामधील आमच्या चक्क चार मुलींची राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे. आणि माझ्या मला असं वाटतं की माझी शाळा, माझी संस्था आणि त्यांचं गाव यांचं नाव त्यांनी खरोखर रोशन केलेलं आहे. आणि पुढील नॅशनल स्पर्धेसाठी आमच्या संस्थेच्या, शाळेच्या, प्रशालेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.